काल एक्सप्रेसवेने मुंबईवरून पुण्याला येताना माझं जवळजवळ 5000 रुपयाचं नुकसान झालं, कारण गाडी चालवताना माझ्या गाडीचं स्पीड कधी 100च्या वरती गेलं हे मला समजत नाही आणि त्याच वेळी हायवेवरील स्पीड कॅमेऱ्याने हे कॅप्चर करून मला एवढा मोठा दंड लावला. त्यानंतर मला समजलं की माझ्या मोबाईलमध्ये जर हे ॲप्लिकेशन असतं तर माझं एवढं मोठं नुकसान झालंच नसतं. मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्या ओव्हर स्पीडिंगमुळे होणाऱ्या दंडापासून वाचवणार आहे, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी रेडार बॉट हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. यामुळे स्पीड कॅमेऱ्याच्या काही अंतर आधीच आपल्याला अलर्ट येतो आणि आपण आपल्या गाडीचं स्पीड कमी करून या दंडापासून स्वतःला वाचवू शकतो. आणि विशेष म्हणजे या स्पीड कॅमेऱ्याच्या 1 किलोमीटर आधीपासून आपल्याला तसे अलर्ट येणे चालू होतात. मित्रांनो, मी हे स्वतः ट्राय केलेलं आहे आणि हे 100% वर्क करतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.